मत्स्योद्योग मंत्री नामदार नितेश राणे यांचं आता काही वेळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वेशीवरती खारेपाटण येथं आगमन होत आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी ऐतिहासिक अशी शाही तयारी जी आहे ती जिल्हा भाजपाच्या वतीनं करण्यात आली आहे. संतोष राणे असतील म्हणा, मनोज रावणे असतील म्हणा किंवा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत असतील यांच्या नेतृत्वाखाली आपण बघतोय की न भूतो असं शाही स्वागत जे आहे ते नामदार नितेश राणे यांचं करण्यात येत आहे. जवळपास 45 जेसीबी सज्ज केलेले आहेत. या जेसीबीच्या माध्यमातून नामदार नितेश राणे यांच्यावरती पुष्पवृष्टी जी आहे ती केली जाणार आहे. आपण पाहतोय वरती की क्रेनच्या सहाय्यानं कधी न झालेलं असं स्वागत क्रेनच्या सहाय्यानं पुष्पमाला जी आहे ती त्यांच्यावरती पुष्पमाला अर्पण केली जाणार आहे. त्यांच्या वाढदिवसाला आणि बघितलं आपण तर जिल्हा भाजपाच्या आणि संपूर्ण कार्यकर्त्यांचा बघितला आपण तर अमाप असा उत्साह इथं संचारलेला आहे. संपूर्ण कार्यकर्ते उत्सुक आहेत आपल्या लाडक्या मंत्र्याच्या स्वागतासाठी. आपण बघितलं तर इथं दिलीप तळेकर आपल्यासोबत आहेत. दिलीपजी, काय सांगाल? एक भव्य स्वागताची तयारी झालेली आहे, काय सांगाल?
आज आमच्या सर्व सिंधुदुर्गवासीयांच्या मनात आनंदाचं वातावरण आहे, कारण आमचे साहेब कॅबिनेट मंत्री झाले आहेत. त्यामुळे प्रत्येकाच्या मनात उत्साह आहे, आनंद आहे आणि आमच्या विभागाला पहिल्यांदाच आमच्या मतदारसंघाला मंत्रिपद मिळालं आहे. त्यामुळे एक वेगळा आनंद, वेगळा उत्साह सगळ्यांच्या मनामध्ये आहे.
संतोषजी, काय सांगाल? कधीही जिल्ह्यात झालं नव्हतं अशा पद्धतीनं स्वागताची तुम्ही तयारी केलेली आहे. एक प्रकारचं सरप्राईज जे आहे ते तुम्ही स्वतः मंत्र्यांना सुद्धा देणार आहात. आणि लाडके मंत्री आपले नितेश नारायणराव राणे साहेब आता थोड्या वेळामध्ये इथं यांचं आगमन होईल, काय भावना आहे?
काय ना, आम्ही अतिशय आनंदित आहोत आणि आमचा आनंद चेहऱ्यावर तुम्हाला दिसतोच आहे. त्यामुळे आम्ही बोलण्यापेक्षा कर्तृत्वाने भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग आणि भारतीय जनता पार्टी कणकवली आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्ही संकल्पना राबवलेली आहे. तुम्ही तुमच्या माध्यमातून ती जनतेपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
काय नेमकी रूपरेषा आहे स्वागताची?
स्वागत आम्ही 51 जेसीबी आणलेले आहे आणि 51 जेसीबीच्या माध्यमातून साहेबांवरती पुष्पवृष्टी करणार आहोत. त्यानंतर दोन क्रेन आहेत, क्रेनच्या माध्यमातून हाराची व्यवस्था केलेली आहे. स्टेजवरती भव्य दिव्य स्वागत साहेबांचं होईल. अशा वेगवेगळ्या पद्धतीने समई डोक्यावरती नृत्य समई करत या ठिकाणी साहेबांचं स्वागत आहे. वेगवेगळं स्वागत तुम्ही पहा, फक्त आम्ही बोलणार नाही. चला.
तुम्ही पहा फक्त, आम्ही बोलणार नाही, करून दाखवणार, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती संतोष कनाडे यांनी दिलेली आहे. अत्यंत भव्य दिव्य न भूतो अशा स्वागताची खऱ्या अर्थानं तयारी केलेली आहे आणि जंगी नव्हे तर शाही नव्हे, त्याहीपेक्षाही भरगच्च असं स्वागत जे आहे ते इथं मत्स्योद्योग मंत्री नितेश राणे यांचं आता केलं जाणार आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, खारेपाटण.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.